नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पैठणी साडीचा जो काही थोडाफार काट उरतो त्याच्यापासून छान डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही जो कोणत्या साईजचा ब्लाऊज शिलाई करत असणार त्या मापानुसार शोल्डर मुंडा टाकून घ्यायचे आहेत आणि शोल्डरच्या मापानुसार गळा ओपन करून घ्यायचा आहे. तर मी दोन इंचावरती गळा ओपन केला. त्याच्यानंतर खालच्या बाजूला अडीच इंच घेतलं, खालच्या बाजूला अडीच इंच अंतर घेतलं आणि त्याच्यानंतर ह्या पद्धतीने मी जी काही अडीच इंचापासून एक इंच किंवा सव्वा इंचावरती आपल्याला अशा पद्धतीने एक्स्ट्राचं अंतर मोजून घ्यायचं आहे. तर हे थोडं तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. त्याच्यानंतर मग त्याचे दोन भाग करून घेतले. तर बघा, रेषेपासून खालच्या बाजूकडून आणि वरच्या बाजूकडून दोघंही बाजूंनी सव्वा इंच अंतर आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळ्याची खोली आणि रुंदी ही घेऊ शकता. त्याच्यानंतर जे काही मध्य सेंटर आहे त्याच्यापासून अर्धा इंचावरती वरती एक पॉईंट देऊन घेतला आणि ह्या पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथं पेपर कॅनव्हास न वापरता आपल्याला अस्तरवरती अशा पद्धतीने गळ्याच्या शेप देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा सेम दुसऱ्या बाजूला आपल्याला लगेचच डार्क करून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही जे काही गोलाकार आहे तीन दोन तुमच्या आवडीनुसार देऊ शकतात. जर खालच्या बाजूला थोडा आता बघू शकतात अशा पद्धतीने गळ्याचा आकार झाला तर इथं आपल्याला खालच्या बाजूला थोडा वाढवून घ्यायचा आहे. मग मी पुन्हा खालच्या बाजूला थोडा अशा पद्धतीने वाढवून घेतला आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा लगेच डार्क करून घेतला. तर बघा ह्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करू शकतात. त्याच्यानंतर मग ब्लाऊज पीसवरती बरोबर आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. तर इथं पेपर कॅनव्हास न वापरता आपल्याला हा आकार क तयार करून घ्यायचा आहे. याच्यासाठी मग अशा पद्धतीने बरोबर ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मग जे काही कोणे आहेत तिथं दाब उचलून आणि सुई आतमध्येच राहू द्यायची आणि त्याच्यानंतर मग बरोबर गोल आकार आहे तिथं बरोबर हळूवारपणे आपल्याला मशीन शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा जिथं पॉईंट आहे तिथं मी दाब उचलून घेत आहे, परंतु सुई ही आतमध्ये अस्तरमध्येच आहे जेणेकरून कोण्याचा बरोबर शेप येईल. नंतर खालच्या बाजूला कमरपट्टीच्या जागेवरती सुद्धा मी शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर मग एक्स्ट्राचा पूर्ण कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि पूर्ण गळ्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे. तर सर्वात आधी जे काही कोणे आहेत त्यांच्यावरती सरळ रेषेत कट मारायचा आणि त्याच्यानंतर मग पूर्ण गळ्याला छोटे छोटे कट मारायचे. कट मारत असताना काळजीपूर्वक आपल्याला जी काही शिलाई आहे तिच्यावरती कट जाणार नाही ही काळजी घेत आपल्याला कट मारायचे. नंतर अस्तर पलटवून घ्यायचं आहे आणि बरोबर ह्या पद्धतीने आपल्याला कोणे वगैरे बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि अगदी हळूवारपणे अजिबात न खेचता.
त्याच्यानंतर मग अगदी हळूवारपणे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. कोणे बरोबर बाहेर काढायचे, जेणेकरून आपण जो काही गळ्याला आकार दिलेला आहे तो छान आपला तयार होईल. पूर्ण गळ्याला अशा पद्धतीने शिलाई करून आणि त्याच्यानंतर मग अस्तरच्या सर्व बाजूंनी सुद्धा आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर मग एक्स्ट्राचा कपडा आपल्याला कट करून हा पार्ट आपल्याला पूर्ण रेडी करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, पेपर कॅनव्हास न वापरता आपल्याला छान डिझाईन किंवा गळ्याचा आकार इथं मी तयार करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग साडीचा जो काही थोडाफार काट आहे त्याच्यापासून छान अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर खालच्या बाजूला एक्स्ट्राचा कपडा कट करून आणि आपण कमरेच्या साईडला जे काही दोन टक्स देत असतो दोघंही टक्स देऊन आणि हा पार्ट आपल्याला पूर्ण रेडी करून घ्यायचा आहे. तर बघा, ह्या पद्धतीने मी हा पार्ट रेडी करून घेतला. त्याच्यानंतर मग गळ्याला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर हा छोटासा काट आहे. त्याच्यानंतर मग डिझाईनसाठी मग काट सोडून आणि हा दुसरा कपडा घेतला. त्याच्यानंतर त्याला अशा पद्धतीने मी दीड दोन इंच अंतर घेऊन आणि तिरकस आपल्याला या पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. तरी ह्या तुम्ही लहान मोठ्या करू शकता तुमच्या आवडीनुसार. त्याची लांबी रुंदीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकतात. तर जितका ब्लाऊजचा कपडा असेल त्या मापानुसार कमी जास्त करू शकतात. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा कपडा कट करून आणि एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने तर मी कात्रीनेच इथं ही पट्टी फोल्ड करून घेतली आणि अशा पद्धतीने कोणे वगैरे बाहेर काढून घेतले. त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावरती इस्त्रीने प्रेस करू शकता तर खूप छान, किंवा मग शिलाई केली तरी देखील चालेल. तर दुसरी पट्टीसुद्धा सेम त्याच पद्धतीने मी डिझाईनसाठी रेडी करून घेतली. दोघंही पट्ट्या तयार करून घ्यायच्या. त्याच्यानंतर मग इथं आपल्याला जो काही थोडासा काट आहे त्याच्यापासून बो तयार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बो तयार करून घ्यायचा आहे. तर बोची रुंदी उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतात. तर एका साईडला शिलाई करून घ्यायची आहे. तर साडीचा एका साईडला काट आहे त्याच्यामुळे शिलाई करण्याची गरज नाही. तर जो काही काट आहे तो आतमध्ये पॅक केला आणि दुसऱ्या बाजूला वरच्या बाजूला दुसरा कपडा अशा पद्धतीने करून घेतला. त्याच्यानंतर मग बरोबर आपल्याला दोघंही कोण्यांना लॉक करायचं आहे किंवा मग डबल शिलाई मारून घ्यायची. आणि बोची रुंदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार दोन इंच अडीच इंच घेऊ शकतात.
तर बघा अशा पद्धतीने एक्स्ट्राचा कपडा कट कट करून आपल्याला लगेचच हा हे फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघा याची लांबी जी काही आहे ती साडेचार इंच आणि रुंदी ही अडीच इंच आहे. नंतर मग फोल्ड करून कोनेबरोबर बाहेर काढून घेतले आणि त्याच्यानंतर मग जो काही मध्ये सेंटर आहे त्याच्यावरती आपल्याला छोटे छोट्या प्लेटा घेऊन आणि धाग्याच्या साहाय्याने पॅक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने धाग्याच्या साहाय्याने मी पॅक करून आणि एक्स्ट्राचा धागा कट करून घेतला. त्याच्यानंतर मग इथं मी लेस घेतलेली आहे. तर गोल्डन कलरची लेस आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड बारीक किंवा मग साडीचा जो काही कपडा आहे त्या कलरची लेस तुम्ही इथं लावू शकता. त्याच्यानंतर अशा पद्धतीने लावत असताना जे काही कोने आहेत तिथं बरोबर आपल्याला छोटीशी चुनी द्यायची आहे. जी काही लेस आहे तिची छोटीशी चुनी देऊन आणि मग बरोबर कोण्याचा शेप द्यायचा आहे. जो काही गोलाकार आहे तिथं बरोबर अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला लेस लावून आणि तिच्यावरती आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा जिथं गोलाकार आहे तिथं मी छोटे छोटे चुन्या मारून घेतल्या लेसवरती, म्हणजे मग जो काही गोलाकार आहे त्याला छान अशी लेस लावली गेली. या पद्धतीने तिच्यावरती लगेचच डबल शिलाई मारून घेतली. नंतर मध्ये सेंटरवरती बरोबर मी खून करून घेतली आणि बोवरती लावण्यासाठी अशा पद्धतीने कपडा कट करून दोघंही बाजूंनी आतमध्ये फोल्ड केला आणि एका साईडला शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर बोच्या मध्ये सेंटरवरती लावून आणि त्याच्यावरती शिलाई करून घेतली. तर तुम्ही इथं बटन वगैरे सुद्धा पॅक करू शकतात किंवा मोती वगैरे लावला तरी देखील चालेल. त्याच्यानंतर दोघंही पट्ट्या अशा पद्धतीने पकडायच्या आणि जो आपण बोवरती जी छोटीशी पट्टी जॉईंट केलेली आहे ती बरोबर मध्ये सेंटरवरती ह्या पद्धतीने ठेवायची आहे आणि तिथं तुम्ही शिलाई करून घ्यायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ती आधी पट्ट्या पॅक करून त्याच्यावरती बो अटॅच करू शकतात किंवा मग अशा पद्धतीने जरी पॅक करून घेतल्या तरी देखील चालेल. तर बघा जे काही बो आहे त्याच्यावरती छोटीशी पट्टी आणि त्याच्यानंतर या दोघंही पट्ट्या अगदी कडेने आपल्याला पॅक करून घ्यायच्या. तर मी इथं मशीनच्या साहाय्याने पॅक करून घेत आहे. तुम्ही सुई धाग्याच्या साहाय्याने सुद्धा पॅक करू शकता. तर ह्या पद्धतीने पॅक करून एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतला. तर बघा अशा पद्धतीने अगदी साडीचा छोटासा काठ आणि पेपर कॅनव्हास न वापरता मी पैठणी साडीवरती खूप छान आणि सोपी अशी डिझाईन तयार करून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि ही साधी सोपी डिझाईन तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून नक्की कळवा.